पंढरपूर मंगळवेढा रोडवर भीषण अपघात, बहीण भावाचा जागीच मृत्यू. पुणे येथून पंढरपूर ST बसनं आलेल्या बहिणीला घेण्यासाठी भाऊ मंगळवेढा येथून पंढरपूर बस स्टँडवरून आणण्यासाठी कार घेऊन गेला होता. पंढरपूरमधून मंगळवेढा इथं येत असताना त्याच्या गाडीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की फक्त कारमधून हे दोघे बहीण भाऊ पाठीमागील काचेमधून बाहेर पडले. पंढरपूर मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत कासारमळा इथं स्विफ्ट कार व आयशर टेम्पोचा झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज रविवारी 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजता घडली आहे. हा अपघात सायंकाळी 4:30 वाजता झाला असून ऋतुजा जाधव ही पुण्याहून राखी पौर्णिमेसाठी आपल्या गावी मंगळवेढा इथं येत असताना हा अपघात पंढरपूर नजीक कासारमळा इथं झाला. अपघातातील मयत ऋतुजा जाधव ही शिक्षणासाठी पुण्याला होती. सोमवारी साजऱ्या होणाऱ्या रक्षाबंधनासाठी ती ST बसने पंढरपूरला आली. भाऊ रोहित जाधव हा तिला आणण्यासाठी पंढरपूरला गेला होता. तिला कारमधून घेऊन मंगळवेढा इथं घरी निघाला असता रस्त्यातच काळाने घाला घातला. पंढरपूरहून मंगळवेढाकडे निघालेली स्विफ्ट कार क्रमांक MH 13 BN 6649ची पंढरपूरकडे येत असलेल्या आयशर टेम्पो RJ 36 GA 8971शी समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये स्विफ्टचा चक्काचूर झाला असून स्विफ्टमधील बहीण भाऊ जागीच ठार झाले. मंगळवेढा येथील रोहित तात्यासो जाधव, ऋतुजा तात्यासो जाधव अशी मयत बहीण भावाची नावे. दोघांनाही मैतांना पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले.